नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर बघू शकता आम्ही मासे पकडायला आलोय. हे बघा पप्पा वगैरे सगळे आहेत, भाऊ आणि आम्ही आलोय. आणि आता इथे तुम्ही तयारी बघू शकता, हे बघा पाग वगैरे, चप्पल इथेच ठेवणार आहोत आम्ही. ठीक आहे, आता वरती जाणार आहोत तिकडे. ठीक आहे, जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवेन. ठीक आहे, चला तर मग सुरू करू आपण.
कुठे?
हा काय ते हा
नेमकं त्याच्यावर हात टाकायला
बघू शकता, 4-5 पकडलेले आहेत आता.
हा.
हा भेटत जात आहेत आम्हाला.
एक पग सोड ना.
तो बघा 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 बघा, रुतला रुतला, थांबा थांबा.
गेलाय. गेली आहेत ती मायला.
काय गोष्ट
भरलाय काय बघतो. दिसत नाही का? नाही गेली.
वरून जाऊया पुन्हा खोल पाणी.
बनवून जा. ठीक आहे.
बघ इकडं.
तिकडे.
एका ठिकाणी आम्हाला दोन भेटलेत.
ते खिंडीत कुठेतरी बघितलं.
हा तो गटागटा, हा बघा इथे मध्ये मध्ये मध्ये, हा तिथे इथे इथे, हा तिथेच जाग्यावर.
नाही गेला.
गेला.
कातला.
सुटला.
थांब थांब, इकडे बघूया. हा काय रे ते खिंडीत?
तोच आहे वाटतं.
काय नाही.
तोच आहे, तोच तोच वाटतं. बघा हात घालून. तो ना.
काय गावलाय माझा. तोच की काय माहित नाही, पण गावलाय.
हो, चिकनी खरबी.
चल.
एक छोटासा खेकडा भेटला.
गेली तीच.
ते मासा एक खरबी, एक खरबी बघू शकता. ही बघा, दिसली असेल तुम्हाला.
झालं कुठं टाकलं?
ही बघा.
आहे.
ही बघा.
इथे.
ही बघा इथंच लपावर.
हा दिसली. गावल तेव्हा.
तर पकडलेले आहे ही पण. पटापट मासे आम्हाला मिळत जात आहेत. बघूया आता पुढे अशीच नशीब साथ देतं का ते.
थांब थांब थांब.
मित्रांनो, आमची मिक्स सगळी मच्छी मिक्स झाली आमचे मासे वगैरे. मुळे पण भेटतात, खेकडे पण भेटत आहेत.
ए, इथे उजेड आहे चांगला.
आता वाट शोधायचं कारण आपल्या वरती जायचं आहे तिकडे. चला जाऊ.
इकडे आहे काय वाट रे? इथे इथे.
तर फायनली आपण दुसऱ्या ठिकाणी आता आलोय. थोडी मध्ये वाट थोडी कच्ची होती आणि आता इथून आपण फिशिंग करायला सुरुवात करणार आहोत.
जरा बघूया इथे जरा फिरायला चांगलं गाव.
इथून आता भेटले तर मासे बघूया भेटतायत का.
गोठणीपर्यंत.
हा बघा, ही बघा, ही खरबी, ही बघा कोपऱ्यातच आहे, पकडा हिला. मित्रांनो दिसत जाते बघा. आणि अशा तऱ्हेने पकडलेले आहे.
थांबा, पटापट पाय नको टाकू.
थांबा, हे काय?
मी दाखवतो ना तुम्हाला. ही बघा, इथे काय पकडता, छोटे आहे पण.
घे.
ही बघ आली इकडं, मरू दे सोडा.
पाहिलेच ते. बघितली मी गेली की.
एक चिंगुल बिंगुल काटावर असेल हा मोठं.
कुठलं हे चिंगलं?
त्यात मुळे सोडा. इकडं बघितलंस काय रे? बघू शकता. हा बघा, हा बघा जातोय.
काय सो मळ्या केवढा
गेला.
हा.
गेला. आपल्याला भेटले खरबी पुन्हा एकदा.
चिंगला.
मित्रांनो, मोठी खरबी आहे इथे, इथे पॉईंटवरच आहे बघा. पॉईंटवर टाका, पॉईंटवर टाका.
दिसले, दिसले.
मोठी खरबी मित्रांनो भेटले. बघूया आता मिळते का ती आपल्याला.
मोठी सुटली ही मोठी ही.
मग मोठी नाही तर काय. हे इकडे थैलीवाला.
काय? मोठी ही. जर काय नाही रे दिसली.
बघूया, दाखवा इकडं.
ही ही मोठी.
मग मोठी.
नशीब अडकली येडे.
काय आहे?
अरे ती अडकली ती गेली होती.
ही बघा इथे आहे.
आता दिसली. कुठे रे ती?
ही काय इथं, इथंच तो नाकावर, नाकावरच तुमच्या. ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा. भेटली. तर बघूया आता आपल्याला इथं.
गेली ती. मला भिजाय होत आहे.
ही बघा, ही बघा, इथं आली. ही बघा समोर. ही बघा दिसली. हे पॉईंट मार रे. आबा आबा आबा, हा बघा.
मला भिजाय होत आहे मला.
अंगठ्याच्या समोरच आहे. अशी उचला वरती. चुकीचं टाकलं त्याचं बघा, आली असली तर.
नाही, भिजाय होत आहे मला. मरू दे. यायला भिजत नाही. यायला डोकं फिरलंय का? बाजूला ते मासे.
थांबा, पुढं कुठं आता लाईट नाही नी. पायाखालनं मासे घालवशील सगळे. हाय हाय.
हाय.
ताई बघा गेली, सोडा. हाय हाय हाय, तिथंच आहे, तिथंच आहे, तिथे पॉईंटवर आहे.
इथे.
हां हां हां, बरोबर तिथंच. आली.
हे कोण रे? हे कोण?
ही पण खरबीच आहे.
चष्मा बरोबर आला असता. इकडे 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 जरा.
गेम फिनिश झालेला आहे बहुतेक. हो हो भाई, रास भेटले आपल्या, रास. हो हो मित्रांनो, भेटलेले आम्हाला मस्त अब्बंड खेकडी, हाता एवढी.
इकडे लाव.
तर अजून एक आम्हाला मोठी खरबी भेटले. हो हो हाव वा. पुढं बघूया इकडं. माझ्या बॅटरीचा फायदाच नाही मग. <laughs> तुला दिसतंय मग.
तिकडे खाली खाली त्याला दे. ते यायचं तिकडे जायचं. हा कोपरा चांगला फिरण्यासारखा आहे. यार गावडते जायचं म्हणून खाल्लं हो, चिमुलीचे खाल्लं नाही त्या तिकडून जायला गेला. त्या तिकडे चिमोलीकडे त्या खाली त्याला.
तिकडं द्यायला टिचकून.
बरं.
ती वाली चप्पल असती ना, चावली नसती.
थोडंसं मारला ना सगळं माझ्या बाहेर काढेल काटा. हम्म. हम्म.
आता ती बाहेर येणार होती. हा
चल, ये.
मासेच मासे.
चल.
अर्ध्या अर्ध्या अंगावर पाक टाकला नाही.
झालं.
अभी कैसा है
अडकली ती.
मजाक है क्या?
चल, चल.
मोठी होती मगाची होती ती.
आताची नाही, आताची नाही मला अरे फरफरतच गेली ती आताची, जरा चुकली माझी.
म्हणजे खेकड्या आहेत नदीला आहे ना. इथे खरबी आहे बघा, पॉइंटवर आहे बरोबर. घबीत आहे, घबीच्यावर बघा, दिसला टोक. हा
ह्याच्यात पण कुठेतरी लावला तर भेटू शकतात खरबी खेकड्या.
मग खेकड्या ना, पण वास तसा पसरणार नाही.
आज तसं न इथे इथे ह्या खडप्याला अशाला बघून लावायला लावा.
मुळा आहे पण तो मुळा खाली आहे, जाऊ दे.
धर.
मध्ये बघू काय काय आहे, काय खेकडी विकडी इकडे बघ रे.
मध्ये नको, इकडं काय नाही. ते कोण आहे ते आता.
इथे जाऊ आता.
मित्रांनो, खरब्याच खरब्या भेटतात आम्हाला, खरब्याच खरब्या, दुसरं काय नाही. एक अलग प्रकारचा मासा. खेकडी गेली, जाऊ दे, गभीत होती. इधर होईंगा खेकडा. मग चालता फिरता खेकडा आहे का याच्यात?
नशीब इकडं पाणी आहे, तिकडं उंच असतं.
सर्वात मोठी खरबी मित्रांनो मिळाली. आता बघूया भेटते काय.
कुठे?
पॉइंटर, एकदम पॉइंटर आहे बघा.
हा, मोठा मासा.
बघू शकता आता आपण आता त्याला पकडणार आहोत आणि टाकलेलं आहे जाळं आणि मला वाटतंय गेम फिनिश.
नाही रे, गेली गेली, उडाली. झोका आपला गेली काय?
अशा तो मासा सुटलेला आहे, थोडा घाईमध्ये होता मला वाटतंय. असू दे, दुसरा आपल्या हातामध्ये येईलच.
इकडून इकडून धावले.
तर मित्रांनो, मोठी आम्हाला मोठा हात मारलेला आहे आम्ही फायनली. बाहेर जातोय तर त्यांना बॅटरी दाखव. खूप मोठा हात मारलेला आहे, बघू शकता. सावकाश. सूरजने एम केलेला मासा भेटला आहे आपल्याला.
ही गुरपाटली त्याच्यामध्ये आली पण इकडे अजून असते. इकडे इकडे.
इकडे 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 या. तर बघूया केवढा मोठा आहे ह्याला. अरे, ह्याला फिट करायला लागणार आहे, जाम हलतोय आता. बघू शकता आता. ओ हो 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 ओ हो हो, डार्लिंग, मारा दे तिला. हे बघा मित्रांनो, काय जबरदस्त. गेला, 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 गेला. थांब थांब, वेट वेट, थांबू थांबू दे, थांबू दे, थांबू दे एका ठिकाणी. झाला सुरा. घ्या घ्या आता, ना चावणार. केवढा मोठा तो अब्बंड मासा, केवढा तो.
टाइमपास.
कसं वाटतंय मासे पकडून? हम्म? थंडी लागते. ही मित्रांनो, आपले मासे पकडून झालेले आहेत. आता घरी आपण चाललोय. ठीक आहे, थोडंसं बॅटऱ्या पण आमच्या आता संपलेल्या आहेत चार्जिंगच्या. आता घरी चालतोय. चला, तुम्हाला आता मासे दाखवतो किती भेटले ते. थोड्या वेळात आपण आता घरी पोचू. ठीक आहे, चला मित्रांनो, आता मासे बघूया किती आपल्याला भेटलेत. आता वरतो टपामध्ये. बघा आपलं आजचं कलेक्शन.
जिवंत मासे सुद्धा काही आहेत. संपले का?
कुठपर्यंत गेले?
हे बघा, हे आहेत मासे. बघा, खेकडं बघा, खेकडं आपले जिवंत पण आहेत, बघू शकता.
खेकडं जिवंतच आहे आमचं, चार आहेत खेकडे.
भरपूर सुटले तरी आमच्या हातून. आणि हेच ते मोठा बंड आपल्याला जो भेटलाय.
वाम.
चार पाच सुटले जरा.
दोन मोठे मोठे खेकडे.
हे ती शिंगटी बघा. तर मित्रांनो, वेळ झाली इथे थांबायची. आता आपण नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरच घेऊन येऊ. ठीक आहे, मासे पकडून झालेत.
पूर्ण काढू का?
हा.
पूर्ण व्हिडिओ?
पूर्ण नको. विचारूया तुमचं काय मत आहे आजच्या रात्रीबद्दल?
काय नाही, जास्त भेटले नाही तर मजा एवढं.
हां, जास्त तसे काही एवढे पण नाही भेटलेत आपल्याला, पण ठीक आहे.
मनासारखे भेटले.
मनासारखे नाही भेटलेत, पण तरी पण पुन्हा एकदा ट्राय करू, बघू. उद्या झालं तर जायचं आहे. आणि सर्वात म्हणजे जे डबे लावले त्याला खेकडे किती भेटले ते बघूया. उद्या सकाळी कळेल तुम्हाला. ठीक आहे, म्हणजे व्हिडिओ टाकेन तेव्हा कळेल तुम्हाला. हे चला तर मग इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. ठीक आहे, चला, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची सुद्धा.